घे, स्टार्ट करा, स्टार्ट कर. हां,
अरे पार्ले बिस्किट गेला रे.
आणि फायनल पार्ले बिस्किट खरंच हारलंच तू, रिंग टाकताना आली. मित्र पाहू शकता, आमचे तीन मित्र उतरलेत फुल डेअरिंग करून. थंडीमध्ये जवळजवळ मायनस अठरा डिग्रीमध्ये ते उतरलेत आणि तरीसुद्धा त्यांना थंडी लागत नाही. आता का थंडी लागत नाही समजलं नाही मला. तर काय राज, ए थंडी काय तुम्हाला लागत नाही रे, काय सांगू शकाल? हा
मैं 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 पर रहा हूँ. वातावरण बदललंय.
हा बोलो बोलो बोलो, नहीं बोलो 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 इधर.
हाँ, नहीं नहीं, कुछ नहीं. इधर आओ, इधर आओ. ओ भाई, ओ भाई साहब, ओ जिसमें है दम वो पिएगा रम.
हाँ बोलो बोलो. Hello friends, welcome back to my channel. आणि कसं वाटते चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत. आणि खूप दिवसातून पुन्हा एकदा व्हिडिओ बनवतोय. आज चाललोय आम्ही मित्र फार्म हाऊसचा प्लॅनिंग आहे आणि फार्म हाऊसला चाललोय. तर नवीन सीझन आणि आज आमचा प्लॅन आहे पोपटीचा. अजून पोपटीला सुरुवात पण नाही झाली, कदाचित आमची पहिली असेल आणि त्याचं आता उद्घाटन करायचं आहे. आणि ते तुम्हाला पोपटीचा आज एक प्लॅनिंग आहे ते दाखवायचं आम्हाला. तुम्हाला सनसेटचा नजारा तुम्हाला दाखवतो. आता आम्ही निघालोय आमच्या पिकनिक स्पॉटवर आणि रस्त्यात तुम्हाला आता जा एक नजारा देतो तुम्हाला सनसेट. एक जबरदस्त हा सनसेटचा सीन आहे. आणि संध्याकाळचे वाजलेत सहा, पाच वाजून पंचावन्न मिनिटं झालेत आणि आम्ही पोहोचलो वाशी नाक्याला. मित्र तुम्हाला दाखवतो आता आमचा farmhouse आणि हा आहे आमचा स्विमिंग मिनी स्विमिंग पूल. पाहू शकता डीप आहे, जवळजवळ सहा फूट डीप आहे. आणि हा farmhouse आहे जबरदस्त असा निसर्गाच्या कुशीत आपण बोलतो ना, असे नजारे आहेत. बाजूला बघा पूर्ण डोंगर आहे, डोंगर बोलतो आपण कापून केलेला आहे ना, काळं पूर्ण पूर्ण ब्लॅकआउट, जबरदस्त असा हा बघा. आणि समोर आम्ही नेहमीप्रमाणे आपली जे एस डब्ल्यू आणि झाड आहेत वेगवेगळं. समोर माझी गाडी लावलेली आहे आणि आणि दुसरी एक गाडी आली मित्रांनो, दाखवतो तुम्हाला. आतिश आला. आणि farmhouse वर एका पाठोपाठ गाड्या आता यायला लागल्यात. पुढे नाही, पुढे लाव तिकडे. हां हां, चला. आणि फायनली प्रवीणनी गेट बंद केला. पाहू शकता एकदम शांतता आणि एकदम जबरदस्त निवांत. आणि श्वान आलाच. असा आमचा हा छोटासा farmhouse आहे, मिनी farmhouse. आणि इकडे सुनील, समोर संतोष आणि आमचा farmhouse. पाहू शकता तुम्ही, शेट गाडीतून उतरले.
चला सगळा आपलं
शेट शेट उतरला गाडीतून, आतिश शेठ.
हे हे बी आहे, सागो घेऊन आहे.
आणि मित्रांनो, आज आमची farmhouse ची पहिली कुकिंग चालू आहे आणि आतिश सौंदाळे फ्राय करतोय. पाहू शकता तुम्ही, एक जबरदस्त अशी आमची डिश. आणि साडेपाच किलो आम्ही शेंगा आणल्यात, वालाच्या शेंगा, पण पण प्लस याच्यात मके वगैरे आणले. तुम्हाला दाखवतो, पोपटीचा प्लॅन आहे.
तुझा डबा
वाव, आणि बघा म्हणजे पाहू शकता मित्रांनो, एकदम क्रिस्पी म्हणजे फ्राय झालेले आहे.
शिजली काय पण कच्ची काढू नको.
<laughs>
हे टावेल घ्यायचे आपण करा मग.
शिजलाय रे,
शिजले, एक एक नाजूक आहे मच्छी एकदम, ते एका याच्यात शिजणार आहे सौंदाळे.
नाजूक मच्छी आहे ही. वयात आली मच्छी ती.
हे टावेल माझा आहे ना, आपण का
सिंगल बोन, हां सिंगल बोन फिश आहे तो. आणि कुक आमचा, कुकशिवाय आमचं काही कामच होत नाही, त्याच्यामुळे <laughs> हा नसेल तर आमचा पार्ट्या अधुऱ्या. आतिश वन अँड ओनली. आणि इकडे ठाकूर साहेब जस्ट फ्रेश झाले. मित्रांनो पाहू शकता, रात्रीचे पावणे नऊ वाजलेत आणि व्ह्यू बघा आमचा स्विमिंग पूल आणि पाठा नजारा बघा, तुम्हाला दाखवतो.
लाकडा बाई, लाकडा खाली असतील.
हे विला जा डोंगरा.
मित्रांनो आमचं आता चालू आहे लसूण वगैरे साफसफाई चालू झालेली आहे.
धरलायचंस मनसोटीला
ए
आणि आता हे ए आपण हे एकासाठी चिकनसाठी ना, हां चिकनसाठी लसूण साफ होतोय.
निलेशला फोन करते, मोती बागेत भरपूर असेल.
आणि बसलेत आमचे कामगार. आणि आज फुल जोशमध्ये डब्बा आणलाय, तुम्ही पाहू शकता हा डब्बा इथे पोपटीसाठी डब्बा पण आणलाय.
मामरूट लागतं यार, फोन करतच ना अगोदर निलेशला यार.
मामरूट भांबुर्डीचा पाळा, अरे इथे भेटेल आपण, शोधू आपण.
नाही नाही, माणूस तो मग येताना.
आणि मित्रांनो आता दहा वाजले, नऊ वाजले, सॉरी नऊ वाजायला आलेत. पाहू शकता आमची तयारी चालू झालेली आहे. आणि हा farmhouse चा व्ह्यू आहे आपला मिनी, काय म्हणतात रे याला, फिश टँक आहेत ना आपला.
Swimming pool, swimming pool.
Mini fish tank, mini swimming pool आहे. असा आमचा स्विमिंग पूल आहे, एक जबरदस्त असा मस्त छान आहे.
टीव्ही पहिले दाखव, टीव्ही टीव्ही दाखव आतमध्ये एलसीडी.
आणि तिकडे हा अं, ते- तिकडे आमचा- तिथं हे आहे आपलं एल सी डी नाही त्याला बोलतो, त्याला आपलं हे बोलतो प्रोजेक्टर. तिकडे प्रोजेक्टर आहे <laughs> आतमध्ये, ते तुम्हाला दाखवतो. एकदम जबरदस्त, एकदम नॅचरल एक अशी वाईब येते आम्हाला.
विलास ये सर्व तेवढं नको, कोण पिणार पत्र बित्र
चला दाखवतो तुम्हाला आता पुढे. आणि चिकन बनतोय, आशिषने चिकन बनवायला दिलं, हळद लावली वर.
फक्त धुवाला तयार आहे बस सकाळी.
आणि आणि कुक.
सगळं नको काढू.
रात्री साडे दहा वाजता सुनील पोहतोय, तुम्हाला दाखवतो तुम्हाला. एक जबरदस्त असा बस स्ट्रगल करतोय, बसायला स्ट्रगल करतोय. ट्यूब छोटी आहे ना लहान मुलांची, त्याच्यामुळे त्याला हे होतं. पण फायनल आमचे दोन मित्र फिश टँक मध्ये उतरले. फिश टँक नाही, sorry sorry sorry,
तू बैठ रे.
fish tank, mini mini swimming pool. जबर. अरे अरे अरे, हे तो फसवेल आपल्याला, लक्ष ठेव त्याच्याकडे, त्याच्याकडे फसवेल तो आपल्याला, त्याच्याकडे लक्ष ठेव, तो फसवेल आपल्याला. हा वाव, जबरदस्त, वाव. आणि प्रवीण पण. अरे यार सटकला.
इथं ये, इथं ये. ये ह्याच्यावर या.
विचार करा मित्रांनो, थंडी आहे आणि रात्री साडे दहा वाजलेत, पावणे अकरा, आणि या दोन प्राण्यांना थंडीच लागत नाही. मित्र पाहू शकता आमचे तीन मित्र उतरलेत फुल डेअरिंग करून थंडीमध्ये, जवळजवळ मायनस अठरा डिग्रीमध्ये ते उतरलेत आणि तरी सुद्धा त्यांना थंडी लागत नाही.
एकशे एकोणनव्वद आहे.
आता का थंडी लागत नाही समजलं नाही मला. तर काय राज, ए थंडी काय तुम्हाला लागत नाही रे, काय सांगू शकाल? हा
मैं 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 पर रहा हूँ.
वातावरण बदललंय, वातावरण बदललंय.
हा बोलो बोलो बोलो, नहीं बोलो बोलो बोलो.
हाँ नहीं नहीं कुछ नहीं. ओ भाई साहब, ओ जिसमें दम वो पिएगा रम.
हा बोलो बोलो. ए my God.
हाँ. बरोबर आहे.
Vilas Vilas मला सांगू शकेल तुला थंडी का लागत नाही तुला?
अरे थंडी कशाला लागेल?
नाही ना, नाही का नाही.
हा? नाही नाही, अरे गरम तुफान येणार जरासा.
वातावरण बदललंय,
मला आणखी विचार, प्रवीण तुला थंडी का लागत नाही?
वातावरण चेंज झालेलं आहे एकदम चेंज.
छान झालं का? ओके, म्हणजे समजलं मला. वर तुम्हाला मित्र पाहू शकता, वर चंद्र एवढा पूर्ण गरम झालेला आहे ना, त्याच्या उष्णतेने हे सर्व थंड झालेत.
वातावरण फुलतो फटक झालं ना, सूर्य किरण दिसतात ना.
हा
ये रम वाला आदमी भारी है.
हा बघ, हाय हाय, हा बघ, हाय का बोल दाखवतो.
लॉक नाही, लॉक नाही, लॉक काय करत आपल्या काय
हाय
<laughs> आणि सर्व आमच्या पेंग्विन आता पाण्यात उतरलेत, पाहू शकता, आणि पोहायला पण लागलेत. म्हणजे एक अर्ध्या तासामध्ये पेंग्विन आमचे शिकलेत पण पोहायला, पाहू शकता. हे बघा,
झाले पंधरा सेकंड.
Black and white.
खलनायक हूँ मैं, नायक नहीं।
सुप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि पहाटेच्या वाजलेत आठला पाच मिनिट आहेत आणि आम्ही उठलोय आणि हा मॉर्निंगचा नजारा तुम्हाला दाखवतो. आमचा fish tank, mini swimming pool आमचा, <laughs> लाईक फिश टँक पाहू शकता तुम्ही. तुम्हाला दाखवतो आता पूर्ण फ्लॉगी, एकदम पूर्ण धुका, पूर्ण फॉगी क्लायमेट पाहू शकता. थंडी जाणवत नाही पण आहे. स्पायडरचं जाळं आंब्याचं झाड किती छोटं आहे बघा, आणि त्याला पूर्ण पूर्ण जमिनीतूनच हे आले, मोर आला की काय असं दिसतोय बघा, पूर्ण एवढं छोटं आहे. शॉन राजो. आणि हा आमचा मॉर्निंगचा व्ह्यू आहे. समोरचा रस्ता आहे, इकडे डायरेक्ट हायवे आहे, हायवेवरून गाडी आत. चहा घेतली आता भरली
गवताई
चहा.
गवताईच्या.
मॉर्निंग गवती चहा आणि हे लिंबाचे पण पा पान टाकलीत स्पेशल. हे काय फॅन पाऊस येतोय. चला तर मित्रांनो, फायनली हा व्हिडिओ आता इथे संपायची वेळ आलेली आहे. आम्ही आता back to Panvel, back to home निघालो आहे आता आणि farmhouse ला आता अलविदा करतोय. तर ओव्हरऑल रात्री आम्ही पोपटी बनवायची होती आणि पोपटी आमची शेवट राहिलीच. ॲक्च्युली पोपटीला आणलेला जो डब्बा होता त्या डब्याला होल पडला होता, त्याच्यामुळे पोपटी बनवता नाही आली. आणि सर्व शेंगा आम्ही बॉईल वगैरे केले आणि खाल्ले. तर ओव्हरऑल हा आजचा जो नाईट स्टे होता farmhouse वर, खूप एन्जॉयमेंट केली आणि खूप भारी होता. तर चला, फायनल हा व्हिडिओ इथे संपायची वेळ आलेली आहे. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. कसं काय वाटेल, stay to my channel. आणि हां मित्रांनो, जर माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर सबस्क्राईब केलेलं असेल तर लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया, बाय. फायनली मित्रांनो पाहू शकता farmhouse चा मालक आला, लॉक करतोय तो आता, farmhouse लॉक करतोय. आता निघालोय आम्ही. <laughs> आणि आमचा farmhouse आणि हा हायवे. रात्री तुम्हाला दाखव दाखवता नाही आलं की हा हायवेला टचच आहे तसं. तर चला निघतोय आता आम्ही बॅक टू होम. सुनील पण रेडी आहे. मग.